जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. काल जालन्याच्या जाफराबाद तहसील कार्यालयात युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला झालेल्या मारहाण प्रकरणी खासदार काळे यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. तहसील कार्यालयात युवकाला बेदम मारहाण करणाऱ्या व्यक्तीला अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी. जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिनांक 28 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेतली आहे. काल जालन्याच्या जाफराबाद तहसील कार्यालयात युवक काँग्रेसच्या पदाधिकारी प्रमोद फदाट यांना सागर लोखंडे या तरुणानं बेदम मारहाण केली होती. या प्रकरणी काल सागर लोखंडे यांच्यासह 80 ते 90 व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानंतर आज जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलंय. यावेळी तहसील कार्यालयात युवकाला बेदम मारहाण करणाऱ्या व्यक्तीला अटक करून त्याच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी डॉक्टर कल्याण काळे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष शेख मेहबूब, गणेश चांदोडे यासह काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मिनिट.
साहेब, तुम्ही आज पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेतली आणि काय मागणी केलेली?
आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जो काल निंदनीय प्रकार घडला, ज्यामध्ये तहसीलदाराच्या चेंबरमध्ये एका कार्यकर्त्याला बेदाम मारहाण करायचं काम एका कथित गुंडाने आणि बेकायदेशीर काम करणाऱ्या माणसाने ज्या पद्धतीने केलं आहे, त्याचा निश्चितपणाने या ठिकाणी मी निषेध करतो. आणि आजही तो कार्यकर्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. अशा परिस्थितीमध्ये पोलीस प्रशासनाने बघ्याची भूमिका घेणं, महसूल विभागाने बघ्याची भूमिका घेणं, याचा मी तीव्र शब्दात पहिल्यांदा निषेध करतो. आणि आज मुद्दाम आम्ही एकदा आपल्या जिल्ह्याचे SP Bansal साहेबाला निवेदन दिलं आहे की समाजाची पोलीस डिपार्टमेंटवरून विश्वासार्हता कमी होणार नाही याची काळजी आपण घ्या आणि संबंधिताला अटक करा आणि ते सुटणार नाही असे कलमं टाका की जेणेकरून त्या मंडळीला सुटका होता कामा नये आणि जो मारहाण केलेला कार्यकर्ता आहे त्याला न्याय मिळावा ही भूमिका घेतली आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या वेगवेगळ्या तक्रारी या ठिकाणी येत आहे, मी SP साहेबाला सांगितलं आहे की जर याच पद्धतीने पुढे या पद्धतीने जर असंच काम सुरू राहिलं तर निश्चितपणाने याची तक्रार आम्हाला वरिष्ठाकडे करावी लागेल.
साहेब, या मारहाणी मागे तुमचे स्पर्धेपती रावसाहेब दानवे यांचा हात असल्याचा आरोप होतोय, तर तुम्हाला काय माहिती मिळाली?
मला त्यांचा तो जो कार्यकर्ता आहे ज्यांनी मारहाण केली, तो असा निरोप मिळाला की तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि जर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असेल तर निश्चितपणाने त्यांचे वरिष्ठ त्याच मतदारसंघातले असं असू शकेल, त्याची मी माहिती घेऊन आपल्याला सांगतो.